भगिनी म्हणून जायचं असतं तर पक्षाचे गमचे काढून तिथे जायला पाहिजे होतं.
आणि कसं आहे, नाही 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 आणि ताई, दुसरी एक गोष्ट, समजा तुम्हाला फेसबुकला कोणी घाण घाण कमेंट करते, बरोबर?
तुम्ही सायबर सेलचा जातात.
आता आमच्या ताईला पण, ह्या ताईला पण घाण घाण कमेंट केलं, त्यांनी सायबर पोलीस स्टेशनला गुन्हा नोंदवला.
आम्हाला पण खालच्या भाषेत बोललं ना.
आता त्या दादाला सांगून त्यांच्या हातात काय बरं? काहीच नाही. दादा का काय करणार आहे ते?
सायबर सेलचे काही म्हणजे प्रमुख आहेत का?
आणि त्याच्यामध्ये काय त्यांना म्हणजे त्यांचा मनाचा उद्देश काय झाला, म्हणजे मराठा समाजाचेच लोक घाण घाण कमेंट करतात असं तो.
काही भारतीय जनता पार्टीच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी भेटल्या होत्या आणि त्यांनी महिलांबद्दल जे अपशब्द फेसबुक आणि ट्विटरवर याच्यावर वापरले जातात, त्याच्याबद्दल त्यांना त्यांनी विनंती केली की हे तुमचे फॉलोअर्स आहेत, तुम्हाला मानणारा वर्ग आहे, तर त्यांना कृपया आपण समजून सांगावं की महिलांच्या बद्दल असे कुठलेही अपशब्द वापरू नये. म्हणून त्यांची काल भेट झाली. आज काही समाजातल्या महिला आल्या होत्या, त्यांचं म्हणणं होतं की असं हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांना बोलणं काही बरोबर नव्हतं. ऑलरेडी आमच्या पक्षाने शिस्तभंगाची जी कारवाई असते त्याची नोटीस त्यांना दिलेली आहे अध्यक्ष साहेबांनी आणि नक्कीच शिस्तभंग झाले असेल तर त्याच्यावर त्यांच्यावर कारवाई होईल. धन्यवाद.
बरं, एक.